DPDCची बैठक झालेली होती. त्या बैठकीमध्ये खास करून माण खटाव तालुक्यातल्या लघु पाटबंधारे विभागाकडून केलेल्या कामाच्या संदर्भातली माझी कंप्लेंट होती. मुळात लघु पाटबंधारे विभागाकडे कोट्यावधी रुपयाची कामं आता येतात आणि ते कामं येत असताना त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी कामाची किंमत वाढवून, इस्टिमेट वाढवून दाखवून टेंडर केली, टेंडर मॅनेज केली आणि कामाचा दर्जा पण राहिला नाही. म्हणजे एखादा टेंडर, एखादा बंधारा 25 लाखाचा आहे, त्याचं इस्टिमेट 75 लाखाचं झालं, 80 लाखाचं झालं आणि ते करत असताना काम प्रॉपर एवढं मोठं इस्टिमेट झाल्यावर पण काम झालं नाही व्यवस्थित, निकृष्ट दर्जाची कामं झाली. असा एक खूप मोठा गंभीर विषय पाठीमागच्या DPDCच्या मिटिंगमध्ये मी मांडलेला होता आणि त्या अनुषंगानं पालकमंत्री महोदयांनी मागच्या मिटिंगमध्ये त्याच्या चौकशीचे आदेश दिलेले होते आणि त्या अनुषंगानं चौकशी झाली. जिल्हा परिषदेचे अतिरिक्त CO, additional CO यांच्या अध्यक्षतेखाली कमिटीने त्याची इन्क्वायरी केली. वास्तविक इन्क्वायरी करत असताना त्या सगळ्या बंधाऱ्यांची इन्क्वायरी करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या होत्या, पण त्यांनी प्रातिनिधिक 4 बंधाऱ्याची चौकशी केली, त्यातल्या 3 बंधाऱ्यामध्ये दोष आढळून आले आणि दोष आढळून आल्यानंतर तसा अहवाल त्यांनी सादर केला. तो अहवाल सादर करत असताना जो जिल्हा परिषदेचा मुख्य लघु पाटबंधारे विभागाचा अधिकारी आहे याला अभय देण्याचा प्रयत्न केला, याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आणि मूळ ज्या अधिकाऱ्यांचा याशी संबंधच नाही अशा अधिकाऱ्यांच्या कारवाई प्रस्तावित त्या अहवालामध्ये केली. ती बाब खरोखर गंभीर होती, कारण ते अधिकारी आत्ता काही अधिकाऱ्याची नेमणूक तर पहिलीच पोस्टिंग होताना 1 वर्षापूर्वी नेमणूक झाली. ही प्रक्रिया जी आहे ही 1.5-2 वर्षापासून चाललेली ही प्रक्रिया होती आणि त्यात खूप गंभीर अशा पद्धतीचं ते प्रकरण आहे की ज्याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. असं असताना चौकशी चालू असताना निष्कर्षामध्ये बंधाऱ्यांची कामं निकृष्ट आहेत हे आलं. कारवाई प्रस्तावित केली असताना सुद्धा जिल्हा परिषदेनं त्या कामांची बिलं काढली. हा एक गंभीर प्रकार मध्यंतरी चौकशीच्या कालखंडामध्ये झाला, तोही तितकाच गंभीर आहे. अशा म्हणजे पुन्हा ही बिलं काढण्यासाठी अगोदर झालेला कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे, पण पुन्हा बिलं काढण्यासाठी पुन्हा मोठ्या अमाऊंटची तडजोड झाली आणि कॉन्ट्रॅक्टरांची बिलं काढण्याचा प्रयत्न केला. तोही विषय गंभीर होता, तो विषयाची चर्चा झाली. बिलं का काढली, कुणी काढली याच्या संदर्भात बराच वेळ चर्चा झाल्यानंतर ही बिलं कशी काढली, कुणी काढली याची चौकशी करण्याचा निर्णय झाला आणि त्यानंतर या सगळ्या बंधाऱ्याच्या चौकशीचा निर्णय क्वालिटी कंट्रोलकडून करण्याचा निर्णय झाला. पण क्वालिटी कंट्रोलकडून झालेल्या आत्तापर्यंत चौकशा आहेत त्यात एकाचीही क्वालिटी खराब आहे असं कधी रिपोर्ट आलेला नाही. त्यामुळे वास्तविक पाहता याची चौकशी जी होणं अपेक्षित आहे ती चौकशी करण्यासंदर्भात मी विनंती केली पालकमंत्री महोदयांनी. तसं जलसंधारण विभागाकडून चौकशी करण्याचा निर्णय या सभा DPDCच्या मिटिंगमध्ये सांगितला. बघूया काय होतं. पण माझी पुन्हा एकदा मागणी हीच आहे की यामध्ये जिल्हा परिषदेचे अधिकारी दोषी आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा तो दिलपाक म्हणून एक अधिकारी आहे, तोही त्यामध्ये दोषी आहे. आणि त्याच्यासोबत आता त्याला पाठीशी घालत असताना चौकशी चालून निष्कर्ष जेव्हा निघतो की या कामामध्ये प्रथमदर्शनी दोष आढळून येत आहेत, तेव्हा कोण बिल काढतं का? या परिस्थितीत त्या कामाची बिलं काढून आणि आणखी एक प्रताप या लोकांनी केला, त्याची चौकशी करण्याचे आदेश पालकमंत्री महोदयांनी दिलेले आहेत.
भाऊ, किती कोटीची बिलं काढली गेली किंवा किती?
मुळातच ते या मागच्या वेळी मी ज्याची इन्क्वायरी करायला सांगितली होती ते 18 कोटीची होती. त्याच्या अगोदरची काय आहेत कामं, अशी आत्तापर्यंत जी झालेली कामं आहेत त्या अनेक कामाच्या संदर्भातला तो विषय आहे. कारण कामं मंजूर झाली, कॉन्ट्रॅक्टर नेमला आणि कामं झाली तरी कुणाला इकडचं तिकडं करू दिलं नाही, अशा पद्धतीची परिस्थिती या सगळ्या मंडळींनी केलेली होती. पाठीमागं टेंडर मॅनेज करण्याच्या प्रक्रिया ते या प्रक्रियेमध्ये आलेल्या होत्या. तर तसा खूपच गंभीर असा हा विषय आहे आणि याची या पातळीवर जर चौकशी योग्य झाली नाही तर राज्य शासनाच्या पातळीवर याची चौकशी करण्यासंदर्भात माझी मागणी करून संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भातली भूमिका आपण 100% घेऊ.
जिल्हा परिषदेमध्ये अशाच पद्धतीने एक साखळी असते का, की कॉन्ट्रॅक्टर असो किंवा अधिकारी असो, हे संगनमतानंच अशा पद्धतीने हे सगळं चालू असतं?
आता मला एक सांगा की संगनमत असल्याशिवाय ज्याची चौकशी करण्याचा आणि चौकशी होईपर्यंत बिलं देऊ नयेत अशा पद्धतीचा आदेश जिल्हा प्लॅनिंग कमिटीमध्ये पालकमंत्र्यांनी दिलेला असताना चौकशी झाली, चौकशीमध्ये दोषी आढळल्यानंतर कारवाई, अधिकाऱ्यांच्यावर कारवाई प्रस्तावित झाल्यानंतर सदरच्या कामाची बिलं दिली जातात. याच्यासाठी मला वाटतं वेगळ्या कुठल्या याची आवश्यकता नाही की याच्यामध्ये वरून खालीपर्यंत जे सायपन सिस्टीम आहे त्या सायपन सिस्टीमचा प्रभाव एवढा मोठा आहे आणि इस्टिमेटच 300% अभाव केलेले आहेत. त्यामुळं त्या सायपनचा फ्लो एवढा मोठा आहे, त्या फ्लोचा परिणाम असा आहे की चौकशी चालू असताना सुद्धा बिलं दिलेली आहेत.
तर ते अभय अनिल काय प्रकरण चाललंय तुमच्या माण तालुक्यात?
कुठलं?
तुमच्यावर टीका केली जाते.
कोण अभय?
तुम्हीच नाही, जगताप.
मी ओळखतच नाही कोण अभय, मला माहिती नाही कुठं आहे.
तुमच्यावर आरोप केले जातात सातत्याने.
कोण आरोप तर माझ्याच रोज करत असतात हो. हत्ती चढे बाजार से कुत्ते भोके हजार.